नमस्कार सकिनो माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथ रत्नाल का एकच विचार मी आज शुक्रवार कानबाईचे गाणे म्हणत आहे माझे नाव सुमंगला लाड मालेगाव घडी घडी आवजो व कानबाई माय घडी घडी आवजो व कानबाई माय मना गर्दनीले पावजो व वर ज कोणताव कानबाई मार ज कोणताव कानबाई माय तू वर जखण रव कानबाई तू वलं जखण रव कानबाई माय ना पलंग बसण कानबाई ना पलंग बसण कानबाई माय ना पलंग साडी ना कनबाई तू ना पलंग कनबाई माय तुनी रोशी फूलसणी कनबाई माय तुनी रोशी फूलसणी कनबाई माय तुनी गादी मैसुररी कनबाई माय तुनी गादी मैसुररी कनबाई माय तुना कसा न बीदराका तुना कपाळे कपाळी कुंकुवा कनबाई माय तुना ना कपाळी कुंकुवा कनबाई माय तुना डोळे जका जळ वा माय तुना ना ढोळे जका जळव कान माय तुना ना गैया मा कानबाई माय तुना ना गैया मा कानबाई माय तुना न मनगटिपाटल्या व कानबाई मा तुना न मनगटिपाटल्या व कानबाई माय तुले दंडवत वाकल्याव कानबाई मा तुना दंडवत वाकड्याव कानबाई माय तुना हात माथू डाव कानबाई माय तुना हात माथू डाव कानबाई माय तुना पाय पाया मा कानबाई माय तुना पाय पायामा साकड्या कनबाई माय तुला बोलणं खांदेशी कनबाई माय तून बोल ना खांदेशी कनबाई माय चाल चालन गुजराती कनबाई माय तून चालण गुजराती कनबाई माय तुले येथून नमस्कार कनबाई माय तुले येथून नमस्कार कनबाई माय घडी घडी आवजो कनबाई माय घडी मना गर्दनी पावजो कनबाई माय मना गर्दनी ले पावजो कान बाई माय बोला कान बाई माता की जय धन्यवाद